राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. महाराष्ट्राचे लाडके कवी, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांनी आपल्या 28 वर्षांच्या जीवनकाळात मराठी साहित्यात मोलाची कामगिरी केली आहे. खानदेशातील जळगाव जिल्ह्यातील धरणगाव येथील राहणारे निसर्ग कवी, बालकवी 5 मे 1998 रोजी भादली रेल्वे स्टेशनला रेल्वेचा धक्का लागून मृत्युमुखी पडले होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रेल्वे प्रशासनानं सुंदर असं स्मृतीस्थळही तयार केलं होतं. मात्र त्या स्मृतीस्थळाला छप्पर नसल्यामुळे ऊन, वारा, पावसाचा फटका बसत आहे. बालकवींच्या स्मृती ताज्या ठेवणाऱ्या फोटोंचे रंगही उडून जात आहे. स्मृतीस्थळाच्या लावलेल्या रंगीत फरशाही उखडलेल्या आहेत. बालकवी ठोंबरे यांच्या या स्मृतीस्थळाच्या देखभालीची कुठेतरी कमतरता दिसून येते. या स्मृतीस्थळाचे ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण व्हावे म्हणून हक्काचे छप्पर हवे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, आनंदी आनंद घडे जिकडे तिकडे चोहीकडे या कवितांमुळे महाराष्ट्रातील साहित्य क्षेत्र आणि विद्यार्थी बालमनाला समृद्धी मिळाली. जळगाव भुसावळ दरम्यान रेल्वे मार्गाच्या विस्तारीकरणात बालकवी ठोंबरे यांचं स्मृतीस्थळ काढून टाकलं जाणार असल्याचं समजताच ज्येष्ठ पत्रकार सुधीर जोगळेकर आणि जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन यांच्या मार्गदर्शनानुसार तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्याशी पत्रव्यवहार करण्यात आला. जुने स्मृतीस्थळ काढण्याआधी भादली रेल्वे स्थानका परिसरामध्ये बालकवींचं नवीन स्मृतीस्थळ तयार करण्यात यावे अशी मागणी साहित्यिकांच्या वतीनं करण्यात आली होती. केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी खुद्द लक्ष घातलं. मध्य रेल्वे प्रशासन, भुसावळ रेल्वे प्रशासन आणि भादली रेल्वे कर्मचारी यांच्या प्रयत्नांनी बालकवी ठोंबरे यांचं सुंदर असं नवीन स्मृतीस्थळ उभे राहिले. बालकवी ठोंबरे यांचा जन्मदिवस 13 ऑगस्टला तर स्मृती दिवस 5 मे रोजी असतो. मात्र नवीन स्मृतीस्थळालाही आता ग्रहण लागलंय. रेल्वे प्रशासनानं निर्माण केलेल्या सुंदर देखण्या स्मृतीस्थळाला ऊन, वारा, पाऊस यामुळे मात्र फटका बसतोय. बालकवींच्या स्मृती ताज्या ठेवणाऱ्या फोटोंचे रंगही उडून जात आहेत. स्मृतीस्थळाच्या लावलेल्या रंगीत फरशाही उखडलेल्या आहेत. बालकवी ठोंबरे यांच्या स्मृतीस्थळाची देखभालीची कुठेतरी कमतरता भासत आहे. या स्मृतीस्थळाचं ऊनवारा, पाऊस यापासून संरक्षण व्हावं म्हणून हक्काचं छप्पर हवे अशी रास्त मागणी जैन इरिगेशनचे प्रसिद्ध विभागातील सहकारी किशोर कुलकर्णी यांनी रेल्वे प्रशासनाकडे केली आहे. आता बालकवी ठोंबरे यांच्या स्मृतीस्थळाला हक्काचं छप्पर मिळावं यासाठी प्रयत्न होत आहेत. रेल्वे प्रशासन अधिकारी यांना भेटून पत्रव्यवहार करून बालकवींच्या जन्मदिनापर्यंत म्हणजेच 13 ऑगस्ट 2024च्या आत स्मृतीस्थळाच्या वर छप्पर लागेल अशी अपेक्षा बालकवी प्रेमींनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.